नमस्कार, मी लतीब मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांची सर्व कार्यकर्त्यांची बैठक सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराची बैठक पार पडली. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, मनोज सरगर, नगरसेवक प्रमोद सावंत, संग्राम जगताप, अण्णा बेशे अनेक कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी पार पडली. माजी आमदार विलासराव जगताप काय म्हणतात ते आपण पाहूया.
आपल्याला काय दिलंय का त्यांनी सांगा. आणि ते मान इकडं तिकडं करते, होय का नाही हे नक्की आम्हाला कळत नाही. काय होय म्हणतोय का नाही म्हणतोय, काही करत नाही. आणि सांगतोय टेंभू ताकारी म्हैसाळ मी आणली. अरे 40 वर्षे झाली बाबा त्या योजनेला, कधी तू डुकून कधी बघितलंयस का तिकडं? आणि आमची म्हैसाळ विस्तारित योजना जी 48 गावची, त्या 48 गावासाठी आम्ही पहिल्यांदा इथे बैठक घेतली सर्वपक्षी, त्याच्यानंतर उपोषण केलं, त्याच्यानंतर रस्ता रोको केलं आणि शासनाला आम्ही तंबी दिली की जर तुम्ही म्हैसाळ विस्तारित योजना जर मंजूर नाही केली तर आम्ही बहिष्कार टाकू. या तिन्ही बैठकीला ह्यो पाणीदार आमदार जे आज पेपरला बातमी देते तो कुठे गेला होता संजय काका पाटील, मान हलवण्यापक्ष यानं काही केले नाही, त्यामुळे त्याच्यावर आता विश्वास ठेवण्याची गरज नाही. लोकसभेत मगाशी कोणतरी बोललो मी ऐकत होतो, लोकसभेत कधी बोललाय का ते माणूस? कधीच बोलले नाही, बरोबर आहे. आमचं त्याला हिंदी बी येत नाही, मराठी चांगली येते की नाही मला माहिती नाही, तिथे इंग्लिश आणि हिंदी बोलावं लागते. त्या माणसाला काहीच येत नाही ना. 10 वर्षात लोकसभेमध्ये काही आवाज उठवले नाही. आपलं रांजणीचं ड्रायपोर्ट होतं, मंजूर झालेलं ड्रायपोर्ट त्याला करता नाही, शेतकऱ्याचे फळं वगैरे तिथं गेले असते, कोल्हापूरचा विमानतळाचा पत्ता नाही तिथं. आणि म्हैसाळ विस्तार योजनेबद्दल त्यांनी काही अभ्र शब्द काढत नाही. आता पंढरपूर ते विजापूरचे रेल्वे लाईनचा सर्वे होऊन 10 वर्षे झालं आणि यांच्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं इथं? तुमच्याकडं सांगण्यासारखं काही नाही. केले काय माहिती आहे का? 5 वर्षात 29 कोटी रुपये त्यांनी इस्टेट मिळवली जादा. कुठं आले हो पैसे इथं? 5 वर्षात 29 कोटी. ह्या अलीकडच्या आधीच्या 5 वर्षात किती मिळालं याचा काय आकडा आला आम्हाला माहिती नाही. म्हणजे वर्षाला साधारणतः 6 कोटी रुपये यांनी नफा मिळवला. काय यांचं शेतीचं उत्पन्न आहे? काय यांचं उत्पन्न 6 कोटी वर्षाला मिळून इतपत आपण बरेच इथे शेतकरी सगळे आहे. म्हणजे लोकांच्या मुंड्या मोडून, लोकांच्या मगाशी सातबारा तुम्हाला अर्थ कळला नाही त्याचा, लोकांच्या जमिनी लाटणं लोकांना दम देणं आणि इस्टेट गोळा करणं याच्याशिवाय संजय काकांनी काही केले नाही. आणि म्हणून त्यांनी 5 वर्षात 29 कोटी रुपयाची ज्यादा इस्टेट जमा केली हे पेपरला आलेलं आहे. आणि त्यामुळे अशा माणसाला आपण काय करायचं हे ठरवण्यासाठी ही आपली बैठक आहे. आणि आमचं मत असं आहे की ह्या माणसाला आता रस्ता दाखवणं चांगलं आहे. शेतकरी, आपण सगळे शेतकरी म्हणतोय, आपल्याला एक माहिती आहे की नाही, आपल्या दावणीला मान हलवलेलं जनावर आपण कधी बांधत नसतो, हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे इथं. मग आता हे मान हलवणारा जे प्राणी आहे त्याला काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. इथं आम्ही म्हणतो हे पार्सल आले आता चुकून, आता 10 वर्ष आपण वाईट अनुभव घेतला आहे, या भविष्यकाळामध्ये याचा वाईट अनुभव घ्यायची आपली इच्छा नाही. आपल्याला एक चांगलं उमदं नेतृत्व या ठिकाणी आणायचं आहे.
पण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि एखादा शब्द घेतला आणि सगळे म्हणतात, तुमचे विरोधक म्हणतात, जिल्ह्यात सगळ्यांना माहिती आहे की विलासराव जगताप साहेब आपल्या शब्दाशी शेवटपर्यंत प्रामाणिक राहतात. तयार नाही, आघाडी तोडायला तयार नाही. का विश्वजित कदम सुद्धा अगदी पोटतिडकीने बोलले, तोडायची होती आघाडी, झाली असती स्वतंत्र लढाई. हा सगळा डाव जर रचला गेला, ह्या संजय काकाला पुन्हा काहीतरी करून सत्तेत आणण्यासाठी डाव चाललाय.
माजी आमदार विलासराव जगताप प्रचार दरम्यान यांच्यावर गाडीवर जो हल्ला झाला, पाहूया एक रिपोर्ट. माजी आमदार माननीय विलासराव जगताप साहेब यांच्यावर जो हल्ला झाला, आपण यांच्याकडून थोडं जाणून घेणार आहोत. साहेब, काय झालं काल? कसा हल्ला झाला आणि काय कशावर झाला?
लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं मी गाववाईज गाठीभेटी घेण्याचा कार्यक्रम करत होतो. आमची सभा पहिल्यांदा उमराणी गावात झाली. त्याच्यानंतर मी बसरगी करून जिरगाळ गावामध्ये एका मळ्यामध्ये आमची बैठक झाली. बैठक झाल्यानंतर मी डफळापूरला चालवतो. रस्त्यामध्ये काही दारू पिलेले लोक, कुणीतरी चिथावणी दिलेली लोक, त्यांनी माझ्या मोटारीवर हल्ला केला आणि आमचा ड्रायव्हर शहाणा असल्यामुळं गाडी बाजूला नेली. त्यामुळे मार जी बसला तो आरशाला बसला आणि तो आरसा फुटला गेलेला आहे.
कोणी हल्ला केला साहेब, याबद्दल काय सांगू शकता?
त्याच्यामध्ये संजय काकाचे सगळे गुंड होते. त्या गुंड लोकांनी ठरवून हा नियोजित हल्ला केलेला आहे.
ज्यावेळेला तुम्हाला शासनानं जे सशस्त्र म्हणजे रिव्हॉल्वर दिलं होतं, याचा काय तुम्ही वापर केला काय?
रिव्हॉल्वर आम्ही जमा केलेले आहेत इलेक्शनच्या ह्याच्यामुळं. आता आम्ही रिव्हॉल्वरची परत मागणी केलेली आहे.
कारण आमच्या जीवाला धोका असल्यामुळं रिव्हॉल्वर आणि माझी बंदूक दोन लायसन्स आहेत, ती दोन लायसन्सची मी परत मागणी केलेली आहे. नसेल तर शासनाने आम्हाला बंदोबस्त द्यावा अशा प्रकारची मागणी केली.
तुम्हाला संरक्षणाची गरज वाटते असं वाटते तुम्हाला?
100% गरज आहे ना. हा कालच्या झालेल्या हल्ल्यावर असं वाटतंय की विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे, त्यामुळे त्यांनी हल्ला करण्याची आणखीन दाट शक्यता आहे. त्यामुळं संरक्षणाची गरज आहे.
आणि विलासराव जगताप यांनी संरक्षणाची मागणी केलेली आहे. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.